एक 10 वर्षीय चिमुकली नेहमीप्रमाणे घराच्या परिसरात आपल्या मैत्रिणींसोबत खेळत होती. तेवढ्यात एक व्यक्ती तिथे येतो, तिला खेळणीचं आमिष दाखवतो आणि सोबत घरी घेऊन जातो. तिथे त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. एवढं करून तो थांबला नाही तर त्या चिमुकलीला 6व्या मजल्यावरून खाली फेकून दिलं. मन हेलावून टाकणारी ही घटना आहे ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथील. या दुर्दैवी घटनेनं राज्यभरात सध्या संतापाची लाट पसरली. तर ही संपूर्ण घटना नेमकी काय आहे आणि आरोपीवर सध्या कोणती कारवाई झाली आहे याबद्दलच समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे राहुल धुलप. सोमवार 7 एप्रिल रोजी मुंब्रा ठाकूरपाडा येथील श्रद्धा प्राप्ती टॉवर परिसरात एक 10 वर्षीय चिमुकली मैत्रिणींसोबत खेळत होती. दरम्यान 20 वर्षीय आसिफ मंसुरी हा नराधम तिथे आला आणि त्याने त्या चिमुकलीला खेळणी देण्याचं आमिष दाखवलं. त्यानंतर तो तिला इमारतीच्या 6व्या मजल्यावर त्याच्या घरी घेऊन गेला. आसिफ मंसुरी याने त्या चिमुकलीवर जबरदस्तीनं अत्याचार केला. त्यानंतर तिच्या मानेवर धारदार शस्त्रानं वार केले आणि तिला ठार मारलं. बरं, एवढंच करून तो थांबला नाही तर पुरावा नष्ट करण्यासाठी या चिमुकलीचा मृतदेह बाथरूमच्या डकमधून खाली फेकून दिला. त्यानंतर रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या रहिवाशांच्या डकमध्ये काहीतरी पडल्याचा जोरदार आवाज आला. शिवाय पाईपलाईन देखील तुटली होती. त्या ठिकाणी अर्धनिर्वस्त्र अवस्थेत चिमुकलीचा मृतदेह आढळून आला आणि ही भयंकर घटना उघडकीस आली. चिमुकलीची आई कामावरून घरी परतल्यानंतर तिनं मुलीचा शोध सुरू केला. तेव्हा चिमुकलीसोबत खेळत असलेल्या मित्रमैत्रिणींनी श्रद्धा प्राप्ती टॉवरमधील एक तरुण तिला खेळणी देण्यासाठी घरी घेऊन गेल्याचं सांगितलं. पुढे पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आसिफच्या घराची झडती घेतली. तिथे त्यांना चिमुकलीचे कपडे आणि त्यावर रक्ताचे डाग आढळले. श्रद्धा प्राप्ती टॉवर ही 10 मजली इमारत आहे. या इमारतीच्या व्हेंटिलेशन डकमधून नराधमानं चिमुकलीचा मृतदेह खाली फेकला. पोलिसांनी अग्निशमन दलाच्या मदतीने मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदन अहवालात नराधम आसिफ मंसुरीच्या कुकर्माचा पर्दाफाश झाला. घटनेनंतर काही तासातच पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. हा आरोपी बिहारमधील सुलतानपूर येथील असल्याची माहिती आहे. या दुर्दैवी घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या घटनेनंतर Hindu संघटना आक्रमक झाल्या. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेच्या निषेधार्थ मुंब्र्यात शेकडोंच्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरले. बुधवार 9 एप्रिल रोजी भाजपचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्यासह शेकडो नागरिकांनी मुंब्रा पोलीस ठाण्यात धडक मारली.
हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली. एवढंच नाही तर यावेळी निरंजन डावखरे यांनी मुंब्र्यातील ड्रग्जसह अवैध कृत्यांचा पर्दाफाश केला. मुंब्रा येथे बऱ्याच ठिकाणी अवैध धंदे आणि बेकायदेशीररित्या अंमली पदार्थांचा राजरोस व्यापार सुरू आहे. मुंब्र्यामध्ये असे अनेक पॉइंट आहेत ज्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने कामं चालतात. पोलिसांची दिशाभूल करून ड्रग्ज आणि नार्कोटिकचे अड्डे देखील चालवले जातात. या सगळ्या बाबींकडे डावखरे यांनी पोलिसांचं लक्ष वेधलं. या निमित्ताने मुंब्रा शहरातील अंमली पदार्थांचं सेवन वाढत असल्याची धक्कादायक बाब उघड झाली. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.